मुलांनो, आज आपल्या मराठी वाचनाचा दिवस चौदावा. ती अक्षरं तुम्ही ओळखायची आणि नीट लक्षात ठेवा. यापूर्वी आपली जी काही अक्षरं झाली ती अक्षरं आपल्या लक्षात असायला पाहिजेत, कारण यापुढचे आपण जे पण खेळ खेळणार आहे ना, त्या खेळ तुम्हाला जिंकण्यासाठी तुम्हाला अक्षरं ओळखता यायला पाहिजेत ना. म्हणून परत एकदा आपण अक्षराची उजळणी घेणार आहे आणि नंतर आज मी तुम्हाला खूप छान खेळ घेणार आहे. हे कोणतं अक्षर आहे? ब. हे कोणतं अक्षर आहे? ट. हे कोणतं अक्षर आहे? ड. हे कोणतं अक्षर आहे? क. हे कोणतं अक्षर आहे? ध. हे कोणतं अक्षर आहे? च. हे कोणतं अक्षर आहे? व. हे घ. हे र. हे अ. आज आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत, अनुस्वार. ला त्याच्याऐवजी आपण म्हणू टिकली लावणे खेळ. आता अक्षरांना टिकली लावली की त्या अक्षरांचा उच्चार बदलतो. क ला, हा क आहे ना, या क ला मी टिकली लावते डोक्यावर. याच्या डोक्यावर टिकली लावायची अशी. हम्म लावली. आता याचा उच्चार काय आधी होता? क. टिकली लावली की क चा उच्चार होतो कन. काय उच्चार होतो? कन. म्हणजे टिकलीला आपण काय म्हणायचं? न. काय म्हणायचं? न. टिकलीला काय म्हणायचं? न. मग आता क वर मी टिकली लावली, क चा उच्चार झाला कन. आता ब या अक्षरावर टिकली लावली, ब या अक्षराचा उच्चार झाला बन. आता व या अक्षरावर टिकली लावली, आता व ला काय म्हणायचं? वन. आ वर टिकली लावली अन. च वर टिकली लावली चन. घ वर टिकली लावली घन. ध वर टिकली लावली धन. ट वर टिकली लावली टन.
अ वर टिकली लावली अन, ड वर टिकली लावली डन आणि ठ वर टिकली लावली ठन.
समजलं? अक्षराच्या डोक्यावर टिकली लावली की अक्षराचा उच्चार न करत जातो. कन, बन, वन, अन, चन, घन, धन, टन, अन, डन, ठन. तर आज आपण सराव पण घेणार आहोत, नाहीतर आपलं कसं व्हायचं, मागचं सपाट आणि पुढचं पाट, असं नको व्हायला. म्हणून आपण सरावासाठी आज काही रेषेचे शब्द बघणार आहेत. सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं. मी कसा उच्चार करते, मी कसा शब्द वाचते याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं. प्रत्येक अक्षर आणि प्रत्येक शब्दाकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं. माझे उच्चार ह्याच्यावर व्यवस्थित लक्ष द्या तुम्ही. डा वा डावा, बा ट बाट, आ टा आटा, धा डा धाडा, का ठ काठ, डा व डाव. आता तीन अक्षरी शब्द आले म्हणून घाबरायचं नाही, कारण त्या शब्दातील प्रत्येक अक्षर आपल्याला माहीत आहे. बा व डा वा. आता हे तीन अक्षरी शब्द आपण वाचूया. वा व डा वावडा, च ट क चटक, का बा ड काबाड, अ चा ट अचाट, आ ड वा आडवा, क बा ब कबाब, ब टा टा बटाटा, ब ड ब ड बडबड. हं? आपल्या आई म्हणते का नाही आपल्याला, अरे किती बडबड करता, तसं हा शब्द आहे बडबड. चार अक्षरी शब्द आहे म्हणून घाबरायचं नाही. यातलं प्रत्येक अक्षर आपल्याला माहीत आहे, त्यामुळे एक एक अक्षर वाचायचं आणि नंतर पूर्ण शब्द वाचायचा. ब ड ब ड बडबड. नंतर आ ठ व डा आठवडा, आ ठ व डा आठवडा. समजले सर्व शब्द? मी आता सर्व शब्द सलोखपणे कसे वाचते ते बघा. डावा, बाट, आटा, धाडा, काठ, डाव, वावडा, चटक, काबाड, अचाट, आडवा, कबाब, बटाटा, बडबड, आठवडा. आज आपला चौदावा दिवस संपलेला आहे.